नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
बामनोली येथे तरुणाचा बहिणीच्या प्रेम प्रकरणातून धारदार शस्त्राने खून. खून प्रकरणी तिघांना अटक. आपल्या बहिणीबरोबर प्रेम प्रकरण असल्याच्या कारणावरून त्याचा राग मनात धरून दत्तनगर, बामनोली, कुपवाड येथील ओपन पीस येथे बोलावून घेऊन पोटाच्या उजव्या बाजूस चाकूने भोसकून व डोक्याच्या पाठीमागे डाव्या बाजूस व उजव्या कानाच्या डोक्यावर कोयत्याने वार करून ओम श्रीधर देसाई, वय 18, राहणार दत्तनगर, हनुमान मंदिरजवळ, बामनोली, तालुका मिरज, जिल्हा सांगली, मूळगाव राहणार अलकुड एस, तालुका कवठे महांकाळ याचा निर्घृणपणे खून करण्यात आला आहे. सदरची खुनाची घटना काल रात्री 10 वाजून 15 मिनिटांनी घडली आहे. ओंकार जावीर, सोहम पाटील, ज्ञानेश्वर पाटील, तिघेजण राहणार दत्तनगर, बामनोळी व अन्य एकजण या चौघांनी मिळून खून केल्याचे उघडकीस आले आहे. बामनोळी येथे राहणाऱ्या वरील संशयितांपैकी एकाच्या बहिणीसोबत ओम आदेश श्रीधर देसाई याचे प्रेम प्रकरण गेल्या काही दिवसांपासून सुरू होते. याचा राग मनात धरून ओम देसाई याला दत्तनगर येथील ओपन पीसवर बोलावून घेऊन कोयता व चाकूने पोटावर, डोक्यावर सपासप वार करून गंभीर जखमी करून खून केल्याप्रकरणी कुपवाड पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांच्या पथकाने अवघ्या काही तासात ओंकार जावीर, सोहम पाटील, ज्ञानेश्वर पाटील यांना ताब्यात घेतले असल्याची माहिती समजून येत आहे. बहिणीच्या प्रियकराला भावाने संपविल्याने कुपवाड व परिसरामध्ये खळबळ माजली आहे. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.